नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणं. तर बाजारला आलतो आणि बाजार होता थोडा लांब, पण बाजार कसं आपल्या गावात कसा बाजार भरतो, छोटासा बाजार, तसं या गावात बाजार भरत होता. तर दाजी सकाळी चारला बाहेर पडलेला आहे. मार्केटला जाऊन माल भरून परत घरी आलो आणि घरून आपलं जरा आंघोळ फिंगोळ करून नुसतं चिया पेलेलं आहे आम्ही. काय खाल्लं नाही कुठं, काय नाही, अजून काय खाल्लेलं नाही मी. आणि बाजारात काय आहे फक्त बीळ, पुडी शेव, आमकं तमकं जिलाबी. तर मी काय आहे माहिती आहे का भावानं बहिणं, फक्त काय घेतलेलं आहे, बीळ घेतलेली आहे मी. आपलं कुठंतरी बसून जाता जाता रस्त्यात आपल्याला खायचं, तर त्याच्यामुळे बीळ घेतलेली आहे. पण आता ही काय आताशी त्या गावातून बाहेर पडलेलो आहे मी. तर आपल्या गावापासून जवळपास तीस किलोमीटर अंतर असं ही, एवढ्या लांब मी बा भाजीपाला विकायसाठी घेऊन आलोय दुसऱ्या गावात बाजार करायला. तर भावानं बहिणं, चांगल्या पद्धतीचा छोटासाच बाजार आहे, पण चांगल्या पद्धतीचा बाजार आहे आणि चांगला धंदा होतोय. तर आता दाजीचा काय आहे, चांगल्या पद्धतीने धंदा झाला. आता थोडाफार काय माल आपला राहिलाय, आता आपण जाणार आहे दुसऱ्या बाजारला. आता आपल्या गावात कसं आहे, आता भरपूर बाजार भरतात आपल्या गावाच्या शेजारी जी गाव आहेत ना, त्या गावाने भरपूर बाजार भरतात. तर आता काय होतंय, उरलेला जो माल आहे ना आपला, की तो माल आपण आता त्या शेजारच्या गावात जाऊन विकायचा आहे. आता ह्यो बाजार कसा आहे, सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंतच बाजार असतोय. लय तर लय नऊला फुल बाजार होतो, दहा ना अकरा, दोन तासाचाच फक्त बाजार आहे, दोन तासाचाच झटका फक्त. तेवढा माल दोन तासातच काय माल खपन तेवढा माल खपतो, नाही तर परत काय माल खपत नाही. त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणं, बाजार कसा आहे, ह्यो बारका बाजार आहे ना, आणि मग आपल्याला डबल डबल एका दिवशी दोन दोन गावाचं बाजार येतं, मग आपल्याला परवडत आहे ना भावानं बहिणं. काय म्हणायचं आहे तुम्हाला. मग आता दुसऱ्या गावात आपण बाजाराला गेलो की आपलं ते हा राय राहिलेला शिल्लक जो माल आहे तर तो माल आपला खपून जाईल. माल राहिला थोडा थोडाच, आणि मी माल बी काय आपला लय भरलेला नाही, कारण इतक्या लांबचं प प्रवास करायचा आणि काय गाडी कुठं पंक्चर होती, कुठं काय होतं, बोजा गाडीवर भरपूर असा. तर हो का, गाडीवर भरपूर बोजा आहे, पण बराच माल विकलेला आहे त्यातला आपण, म्हणजे थोडाफार माल राहिला आहे आता शिल्लक, थोडाफार माल राहिला आहे शिल्लक. तर म्हणलं चला जाता जाता आता भरपूर टाइम झाला, दुपार झालेली आहे, म्हणलं दाजीचा काही व्हिडिओ नाही अजून. पण मला आता कसं आहे भावानं बहिणं, आता दाजी बिझनेसमध्ये घुसला घुसला आणि तुम्हाला मी कालच म्हणलं होतं की मी दाजी मनाव घेणार म्हणजे मनाव घेणार, बिझनेस चालू करणार म्हणजे करणार. तर खा खास रात्री तुम्हाला मी व्हिडिओ टाकला, पार सगळी तयारी केली आणि पाठ भावानं बहिणं मी चार चार वाजून दहा मिनिटांत बाहेर पडलो मी माल घेऊन. तर तिथून मी पाचला माघारी निघालो होतो.
आता इकडं कसं इतक्या लांबचा बा- म, रोड मारल्यानंतर टाईम लागतोच ना. लांबचा प्रवास, लांबचा अंतर कापून बाजारला यायचं म्हणल्यानंतर आता बा बाजार आपलं काय बाजार जवळपासच येत, पण काय बाजार लांब येतं. आता आपला जे आता आपण ज्या गावाला बा आता बाजारला जायचं ते डायरेक्ट तालुक्यापाशी बाजार, आपल्या आपल्या तालुक्यापाशी बाजार आहे. म्हणजे तालुक्यापासून तालुक्याहून तिकडे यायला लय तर लय दहा बारा किलोमीटर आहे. आणि आपल्या गावात तिथून जायचं म्हणलं तरी दहा बारा किलोमीटर अंतर आहे, तेवढंच अंतर आहे. फक्त आता आपल्यालाही जाताना आपल्या मार्गे जावं लागणार आहे. फक्त मधून आपल्या गावाला जो रस्ता जातो त्या रोडने न जाता शॉर्टकट मधून आहे डोंगरातून. आता खालच्या साईडला तुम्ही बघितलं ते सारे डोंगरच येत आपल्या खालच्या खालच्या साईडला. मग ह्या डोंगराच्या अलीकडून आपण चालले जाणार आहे आणि आपलं गाव डोंगराच्या पलीकडे राहतंय. बरं चला निघालो भावाना बहिण, तिथं जरा कुठंतरी बसतो, खातो जरा पोटाला. तर भावाना बहिण अजून लई लांब आहे मी, नेहमी रस्त्यात आलो कुठंतरी म्हणलं एखाद्या ठिकाणी झाड बघावं म्हणलं रोडच्या कडेला बसायला, आपलं थोडं पोटात टाकलं म्हणजे मग काय नाही ना. तर मी गाठातच उभा राहिलो डायरेक्ट गाठात, चौकोन डोंगर येतं आणि गाठातच उभा राहिलो मी. चालता चालता मी म्हणलं उभा जा राहिलो, म्हणलं इथं कुठंतरी झाड फेड नजर पडतंय का जेवायला बसायला आपलं वेळ खायला. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने मी असं दाखवतो, समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो डायरेक्ट. तर बघितलं का भावानं बहिण, यो डोंगराच्या मधून रोड आहे डायरेक्ट. ही सगळं किर्र वातावरण, इकडे काय माणूस नाही, कोणूच नाही, काय नाही काय नाही काय नाही. दिसतंय का तुम्हाला? हां, हे सगळा डोंगर बाग आहे का, सगळा डोंगर बाग हो. आता काय होतं बिझनेस करायचं म्हणलं आता जे दाजीला रोड माहीत नाही त्या रोडनीच आपल्याला जावं लागणार आहे. हां, चौकड अख्खं पालथं घालावं लागणार आपल्याला, अख्खं तालुका कोणचं रस्ता ना रस्ता आपल्याला आता सध्याच्याला माहिती नाही. आता मी विचारी विचारीत चाललेलो आहे ह्या रोडनी. आता त्यांनी सांगितलं ह्यो रोडनी जावा, तुम्हाला बरोबर बाजार जिथं जायचं तिथं हे रोड जाईल. बरं चालतंय म्हणलं, आता बघू पुढं कोणच्या ठेप्यावर जरा एखादं झाड पीठ नजर पडतंय का म्हणलं, बसून आपलं जरा दोन घास खाल्लं म्हणजे पोटात जाईन ना, बरं वाटन जरा. बघू मग डायरेक्ट बाजारात. बाजार केव्हा चालू व्हायचा? चार वाजता बाजार चालू व्हायचा, आता वाजले दुपार झालेली. काय भावा नवीन बघा ना राव, काय लोकेशन भारी राव. हां, दिसतंय का तुम्हाला लोकेशन काय भारी जबरदस्त. हां, निसर्ग रम्य वातावरण हो. काय सारं जंगल आहे, जंगल टोटल जंगल आहे.
आता ह्यो जंगलाचा रोड कुठपर्यंत आहे हे काय आपल्याला माहिती नाही, पण जसं जसं आपण पुढं जाऊ तसं तुम्हाला आम्ही म्हणजे मी दाजी दाखवीन तुम्हाला. पण बघा दाजीच्या गावाचं इकडचं वातावरण. आता दाजी राहिला डोंगराच्या पलीकड आणि डोंगराच्या अलीकडचं वातावरण हे मधूनच रस्ता आहे, डांबरी प्युअर डांबरी रोड गेलेला आहे. हां एकदम भारी लोकेशन, मला तर भारी वाटलं बुवा इकडं, एकदम मस्त बाई असं वातावरण. तर बघा भावानं बहिणींनो रोड किती लांब दिसतोय तुम्हाला. मी जसं जवळजवळ पाच एक किलोमीटर अंतरावर येतोय आणि मग शूटिंग काढतोय बरं का. बघा बघा किती लांब रोड आहे, किती लांब बघा रोड किती लांब आहे बघा. निव्वळ सगळं जंगल आहे इथं, फक्त जनावरच इथं, जे जनावराकडे लोक आहेत ना तीच आहेत फक्त ह्या ठिकाणी. पण झाड झाड खेटून आहे ना, माणूस बी नाही एखादं इकडं. हां तर दाजीला भारी वाटलं बाबा. हां काय लोकेशन भारी, काय भारी राहू. हां नाथखोळाच. चला असं आता घुसलो बाबा ना बहिण, जरा शॉर्टकटने घुसलो. आता कसं आहे रोड म्हणजे हे काय डांबरी नाही काय नाही काय नाही, आपला शॉर्टकटने घुसलो डायरेक्टच मधून. म्हणलं कसं आहे लवकर जाऊ म्हणलं, आहे का नाही. आपल्याला बाजारात चार वाजता बाजार भरतो, पण म्हणलं शॉर्टकटने जाऊ. आता ह्यो डायरेक्ट आपल्या गावाकडे रोड जातो डायरेक्टच, म्हणजे जवळपास जर गेलं ना तर आपलं गाव तिथून लय तर लय पाच सहा किलोमीटर राहते फक्त. दाजीचं गाव पाच सहा किलोमीटर राहते आणि तिथून शॉर्टकट हाणायचा, तिथून परत चार पाच किलोमीटर गेलं की आला बाजार. म्हणजे आपल्या गावापासून दहा किलोमीटर आहे बाजार तो. खरं मग तर त्याच बाजारला जायला जायला पण होतं दाजीने बरं का, जवळ होतं ते आपल्याला बाजार, मग तर लय तर लय दहा पंधरा किलोमीटर. पण ह्यो बाजार लय लांब होता, हे जवळजवळ तीस एक किलोमीटर अंतर आहे, पण ती पंधराच किलोमीटर अंतर होतं ना आपलं, पंधरा कसं सतरा किलोमीटर. पण चला म्हणलं कसं आहे आलो म्हणलं बघा मा म्हणजे बुवा बाजार कसा आहे काय आहे, बा म्हणजे धंदा होतोय का नाही बाजारात ह्या काय. हां बघितलं पाहिजे ना भावानं बहिणींनो, बाजार बारीकच आहे पण चांगला बिझनेस होतोय इथं. मग त्याच्यामुळं जरा मी काय म्हणलं चला बघावं जाऊन. तर भावानं बहिणींनो कसं आहे, येताना मी भेळ घेतली होती आणि म्हणलं पुरी बी खात्याने भेळ, काय तुम्हाला दाखवतो, दिसते का भेळ. म्हणलं कसं आहे आपण काय उलसक थोडंफार खाणार काय दमच नाही का ना आता भावानं बहिणींनो. म्हणलं चला तिथं कसं आहे बाजारात गेल्यावर बी म्हणलं माल टाल लावायचं ही ती अमकं तमकं गाई गडबड तिथं गिरायकं चालू ही ती, आणि कुठं खायला टायमिंग आहे कुठं काय बसायला टायमिंग आहे. त्याच्यामुळं म्हणलं इथं दोन घास आपलं चालता चालता खावा.
आता ह्या धंद्यात कसं आहे बाबा, पण पोटाला अन्न पाणी मिळत नाही काय, बाकीचं नाही दुसरं. लय गावाला येडा घालून असा रोड आहे डायरेक्ट. अरे सरळ आपला डोंगरा डोंगरा तर आता आपलं गाव कसं आहे डोंगरातच आहे ना तिकडं, सरळ हो का इकडं असंच डोंगरा डोंगरा डायरेक्ट तिकडे. म्हणजे मी एकदा श्रावण महिन्यात ह्याला आलतो बघा, दर्यातला महादेव आहे म्हणून, तिथं मी एक व्हिडिओ बी काढायला डायरेक्ट डोंगरावर. आता हे त्याच गावातून रोड चाललेला आहे हो. आणि तिथं विशेष म्हणजे बघा भावानं बहिणींनो, मी ज्यावेळेस तिथं मंदिरात गेलो ना, मंदिरात कुणीच नव्हतं, पण मंदिराच्या बाहेर जोपर्यंत मी व्हिडिओ बनवत होतो ना, व्हिडिओ काढत होतो ना, तोपर्यंत तिथं बाहेरची घंटा असतो ना, घंटी ती वाजायची. आणि जर आतमध्ये गेलो मी तर कुणीच नाही. आता त्यावेळेस मी व्हिडिओ एडिटिंग करीत होतो, बघत होतो, त्यावेळेस ती महादेवाची जी घंटा म्हणजे तिथं वर लावली असती ना वाजवायला, दर्शन घ्यायच्या आधी माणूस घंटी वाजतोच ना, त्यावेळेस ते टान टान असा आवाज यायचा. आता त्याला बरीच वर्ष झाली, पण ते आपल्या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालं. मग बघा भावानं बनणं चमत्कारच म्हणावं लागेल ना. हम्म आता उद्या कसं आहे, दोन बाजार आहेत बरं का. एक आपल्या गावातला बाजार आहे दुसरा तालुक्यावरून दहा पंधरा किलोमीटर अंतर आहे, पण तिलाही लांब रनिंग आहे, पण तो लय मोठा बाजार, दिवसभर चालतो ते बाजार, लय मोठा बाजार. काय नाही बाबा ना बहिण, गाडी आली टू व्हीलर, त्या टू व्हीलरवाल्यांना विचारलं, म्हणलं रोड बरोबर आहे का, आता आपण इकडे नवीन आहेत, इकडचा रोड काय आपल्याला माहिती नाही, नाही काय नाही. तर ते म्हणले ह्यो जरा रोड खराब आहे आणि इकडचा रोड जे आहे दोन्हीकडून सारखंच अंतर आहे, तुम्हाला जिकडून जायचं असेल तिकडून जावा म्हणले, पण हे रोड सोडायचाच नाही म्हणले डायरेक्ट. जाऊ द्या मग आता काय, आता पार ह्या जवळजवळ मी पाच दोन तीन किलोमीटर आलो ह्या रोडनी इकडं, कुठं माघारी जावं म्हणलं आता. हा त्याच्यामुळं आहे ना आता ह्याच रोडने जातो. काय झालं माहिती आहे का, मागं तिथं दोन तीन रोड फुटलं, समजा ना बे कोणत्या रोडने जावं आणि काय व्हायना. मग एका जणाला आलं विचारलं, म्हणजे हे रोड कोशेगावला जातो का? हो जातो. म्हणजे कोशेगाव जवळ आहे ना आढळगाव. ही गाडी आता गेली म्हणल्यानंतर रोड बरा असेल बरं का. चला कोशेगावांमध्ये गेलो ना आपण की डांबरी रोड आहे, पण आता हिचं अंतर किती आहे काय माहिती, किती किलोमीटर आहे. मला वाटतं गड्या पोटात जरा वेळ खाल्ली बाबा ना. तर सकाळी बायको म्हणायची काहीतरी खाऊन जा, काहीतरी खाऊन जा सकाळी, पण म्हणलं काय गडबड, बाजारात सापडा पाहिजे, बाजारात जागा मिळली पाहिजे तिथं बसायला. कुठे झालं ना उशीर, जागा बा बसायला मिळत नाही बाबा ना बहिणी, अशी गंमत आहे बाबा. आता बघू ह्या बाजारात काय होत आहे नेमकं. आता ही रोड आपल्याला गाव माहित नाही, ह्या गावाने आपण कधी आलो नाही, पण ह्या गावाने आपल्याला ओळखीत. आता गाडीची हवा जाते कमी, हवा मारली मी त्या ठिकाणी, तिथं लगेच म्हणले दाजी तुम्ही काय, म्हणलं हा चाललोय बाजारला, म्हणून त्या बाजारावर दुसऱ्या बाजारला चाललोय म्हणून. आता जरा गडीभर चहा बी पाजला त्या माणसाने. हा. निघालो तिथून मग काय भावानं बहिणी. बरं जाऊन द्या, चला भावानं बहिणी, आता मी निघतो. आता तुम्हाला व्हिडिओ येऊन डायरेक्ट संध्याकाळी, मध्ये आधी काय व्हिडिओ येणार नाही तुम्हाला. तिकडेच मागं थांबायचं होतं रोडला, डांबरे रोडला, पण तिकडं काय राव वातावरण असं दिसतं की बिया वाटतंय बा ते थांबायचं म्हणल्यावर, त्याच्यामुळे थांबलोच नाही. चला बाय बाय मग सगळ्यांना.